नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद करता का? महिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आणता? अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यास कारणीभूत ठरत असलेल्या शहराच्या कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद करता का? महिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आणता का? या आर्तहाकेने प्रश्न उपस्थित करून शहरातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. तर अवैध धंद्यांना अभय देणारे कोतवालीच्या पोलीस निरीक्षकांची बदली करावी व कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस महानिरीक्षकांसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई महिला आघाडीच्या वतीने कोतवाली हद्दीत सुरू असलेले गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगो, सोरट, मावा आदी अवैध धंदे बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. महिला आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करून देखील संबंधित अवैध धंद्यावर कारवाई करण्यात आली नाही. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहेत, त्यावर पोलीस प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करत नाही. अवैध धंद्यामुळे गुन्हेगारी वाढून अनेकांचे संसार व युवकांचे जीवन उद्ध्वस्त होत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. अवैध धंदेवाल्यांनी आर्थिक हितसंबंध जोपासले जात असल्याने त्या धंद्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार यांनी केला आहे. तर कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस महानिरीक्षकांसमोर ठिय्या आंदोलन करण्याचे त्यांनी म्हटलेले आहे.